श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, आपण रोज धावपळीच्या जीवनात जगतो. ताण, थकवा, नकारात्मक विचार यामुळे आपली ऊर्जा कमी होत जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या शरीरात एक अशी शक्ती आहे जी प्रत्येक जखम, प्रत्येक वेदना, प्रत्येक संकटातून आपल्याला परत उभं राहू शकते. होय, ती म्हणजे आपल्या शरीराची नैसर्गिक हिलिंग पॉवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत हिलिंग पॉवर म्हणजे काय, ती कशी जागृत करावी आणि काही खरी प्रेरणादायी कथा ज्या तुमचं मनोबल दुप्पट करतील. भाग 1मध्ये हिलिंग पॉवर म्हणजे काय? मित्रांनो, हिलिंग म्हणजे जादू नाही, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. जसं जखम झाल्यावर आपल्या शरीरातील पेशी आपोआप ती भरून काढतात, तसंच आपल्या मनातल्या जखमा, भीती आणि ताणसुद्धा आपण स्वतःच बऱ्या करू शकता. जेव्हा आपण ध्यान करतो, शांत बसतो आणि श्वासावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपल्या शरीरात प्राणशक्तीचा प्रवाह सुरू होतो. हीच ऊर्जा हळूहळू आपल्याला आतून मजबूत करते. लक्षात ठेवा, डॉक्टर औषध देऊ शकतात, पण खरी चिकित्सा आपल्या आतल्या शक्तीमुळेच पूर्ण होते. भाग 2, प्रेरणादायी कथा. मित्रांनो, कथा 1, आरवचा प्रवास. आरव नावाचा एक लहान मुलगा सतत आजारी त्रस्त असे. औषध घेतली, उपचार केले, पण त्याच्या तब्येत पुन्हा खालावत असे. एके दिवशी त्याच्या आईने त्याला ध्यान शिकवलं. रोज 10 मिनिट शांत बसून श्वासावर लक्ष ठेवायचं. हळूहळू त्याच्या चेहऱ्यावर तेज दिसू लागलं, ऊर्जा वाढली आणि त्यांच्या आरोग्यात सुधारणा झाली. त्यांना सांगितलं, ध्यानामुळे मला माझ्या आतली शक्ती जाणवली. कथा 2, अनामिकेची शक्ती. अनामिकेच्या आयुष्यात खूप मोठं संकट आलं होतं. ती निराश झाली होती, पण तिने स्वतःवर हार मानली नाही. तिने प्राणायाम सुरू केलं, रोज सकाळी सूर्यनमस्कार आणि ध्यान केले. काही महिन्यातच तिच्या मनातील अंधार निघून गेला आणि ती पुन्हा आनंदी झाली. तिच्या डोळ्यात आता फक्त आत्मविश्वास दिसतो. कथा 3, नरेंद्रचं परिवर्तन. नरेंद्र एका मोठ्या कंपनीत नोकरी करत होता. सततच्या ताण, तक्रार आणि धावपळ यामुळे तो मानसिकदृष्ट्या खूप थकला होता. त्याला नैराश्य आलं होतं, पण त्याने ठरवलं दररोज 10 मिनिट स्वतःसाठी काढायचे. शांत बसायचं, डोळे मिटून मी शांत आहे, मी मजबूत आहे हे मनात म्हणायचं. हळूहळू त्यांचं मन शांत झालं, कामात लक्ष वाढलं आणि त्यांचा चेहरा पुन्हा तेजस्वी दिसू लागला. आता मित्रांनो, हिलिंग स्टेप्स कुठले आहेत हे मी सांगतो. आता तुम्हालाही हिलिंग पॉवर जागृत करायची असेल तर हे सोपं टप्पे टाळा. शांत बसा आणि डोळे मिटा. 3 वेळा खोल श्वास घ्या, हळूहळू आत घ्या, हळूहळू सोडा. मनातली सर्व भीती, ताण, राग हे श्वासाबरोबर बाहेर जात आहेत असे कल्पना करा. शरीरात एक प्रकाशाचा गोळा आहे जो प्रत्येक पेशीत ऊर्जा पोहोचवतो आहे असं जाणवा. रोज 10 मिनिटं मी निरोगी आहे, मी आनंदी आहे, माझ्या अमर्यादा शक्ती आहे हे वाक्य मनात म्हणा. इच्छित असल्यास हिलिंग क्रिस्टल्स, शांत संगीत आणि सुगंधोपचार वापरा. नंबर 4, विश्वास आणि श्रद्धा. मित्रांनो, हिलिंगचं सर्वात मोठं रहस्य आहे विश्वास. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर कोणतीही ध्यान, कोणतीही पद्धत काम करणार नाही.
विश्वास ठेवा की विश्व तुमच्या पाठीशी आहे. तुमचं शरीर स्वतःला बरे करू शकतं आणि प्रत्येक नवा दिवस हा नवीन संधी देऊ येतो. मित्रांनो, आज आपण हिलिंग पॉवरचं रहस्य समजून घेतलं. आरव, अनामिका आणि नरेंद्र यांच्या कथा तुम्हाला शिकवतात की बदल शक्य आहे, फक्त विश्वास हवा. लक्षात ठेवा, तुमच्यातील हिलिंग पॉवर हीच तुमची खरी संपत्ती आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अजून असेच आध्यात्मिक प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये हाईप देखील करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ अजून भेटत राहतील. आणि तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते देखील मांडा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.